मुंबई गोवा महामार्गावर अपघात, दुचाकीस्वाराचा जागीच मृत्यू, संतप्त माणगावकरांनी महामार्ग रोखला. मुंबई गोवा महामार्गावरील माणगाव येथे मोटारसायकल आणि कंटेनरचा अपघात होऊन मोटारसायकल चालक रफिक जामदार याचा जागीच मृत्यू झाल्याने संतप्त जमावाने माणगावमध्ये मुंबई गोवा महामार्ग रोखून धरला होता. मुंबई गोवा महामार्गावर वाहनांच्या दहा किमीपर्यंत रांगा लागल्या होत्या. महाड येथील चवदार तळे सत्याग्रहाला निघालेले भीम अनुयायी देखील या वाहतूक कोंडीत मोठ्या प्रमाणात अडकले होते. धम्मशील सावंत, sanwadmarathilive, Mangaon.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.